नमस्कार मित्रांनो, shivtej पोल्ट्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन, विदर्भ मराठवाड्यातील सर्व जिल्हे, एकोणीस जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. याच्यामध्ये गाई व म्हैस कोणतेही एक या खरेदीसाठी पन्नास हजार अनुदान यावरती आपण व्हिडिओ यापूर्वीच बनवलेला आहे. तरी आज आपण अतिउत्पादनक्षम भ्रूण प्रत्यारोपण केलेल्या सात महिने वयाच्या गाभण कालवडीचे वाटप यासाठी शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान किंवा एक लाख आठ हजार सातशे पन्नास रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती अनुदान स्वरूपात देय राहील. निवड झालेल्या लाभार्थ्यांनी पंचवीस टक्के रक्कम संबंधित जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत संचालकाकडे प्राप्त झाल्यानंतर पुरवठादारांना आदेश निर्गमित करण्यात येणार आहेत. लाभार्थी निवडीचे निकष: शेतकऱ्याकडे किमान पाच दुधाळ जनावरे असावीत. शास्त्रोक्त पद्धतीने पशुआहार पद्धतीचे ज्ञान असावे. पशुधनाच्या भावी पिढीची पैदास केवळ कृत्रिम प्रयत्नाद्वारे करण्यास इच्छुक असलेले पशुपालक निवडीस पात्र राहतील. अशा विविध योजनांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.